मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुश खबर, बजेटमध्ये सरकारकडून मोठी गिफ्ट अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. अंगणवाडी सेविका, सहाय्यक आणि आशा कामगारांना सरकारने मोठी खुशखबर दिली. आता अंगणवाडी सेविका, सहाय्यक आणि आशा कामगारांना आयुष्यमान योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. यामुळे आशा सेविकांना अनेक लाभ मिळणार आहे. त्यांना मोफत उपचार मिळणार आहे. त्यासोबतच देशातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्येही सुविधा मिळणार आहे. नऊ कोटी महिलांच्या जीवनमानात बदल होणार. मित्रांनो, सरकारने आयुष्यमान योजनेत आशा सेविकांना समाविष्ट केल्याने आता कुटुंबाला दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार दिले जाणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी पुढील पाच वर्षात तीन कोटी लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. देशात आतापर्यंत एक कोटीहून अधिक महिला लखपती दिदी झाल्याचे अर्थमंत्र्यांनी म्हटले. मोदी सरकारच्या या निर्णयामुळे नऊ कोटी महिलांच्या जीवनमानात बदल होणार आहे. योजनेत महिलांच्या आरोग्य सेवेसाठी देशातील सरकारी आणि खासगी रुग्णालयाचा समावेश करण्यात आला आहे. यासोबतच या योजनेअंतर्गत पात्रधारकांना रुग्णालयात प्रवेशापूर्वी एक आठवडा आणि डिस्चार्ज झाल्यानंतर दहा दिवसापर्यंत वैद्यकीय चाचण्यांसाठी खर्च दिला जाणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.